समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्ह्यातील पद्माळे या गावातील बबनराव चौगुले यांच्या शेततळ्यात 4.5 फुटाची मगर असल्याची माहिती वनविभागाला मिळाली असता वनविभाग कर्मचारी आणि प्राणीमित्र यांनी तातडीने धाव घेऊन 7 तासांचे रेस्क्यू ऑपरेशन करत ही मगर पकडली आणि नंतर तिला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले आहे. पद्माळे येथील शेतकरी बबनराव चौगुले यांच्या शेततळ्यात 2019च्या महापुरानंतर मगरीचे पिल्लू दिसून आले होते. शेततळ्यात कायमस्वरूपी पाणी असल्याने या पिलाने येथेच मुक्काम ठोकला. मासे आणि बेडूक हे प्रमुख अन्न उपलब्ध असल्याने मगरीचा कोणाला त्रास नव्हता. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही या मगरीची सवय झाली होती. मात्र गेल्या 5 वर्षात वाढ होऊन 4.5 फूट आकाराची मगर बांधावर फिरू लागल्याने तिचा बंदोबस्त करणे गरजेचे होते. तसेच सध्या शेततळ्याच्या दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे मजुरांना मगरीची भीती वाटू नये म्हणून चौगुले यांनी वनविभागाला मगरीची माहिती दिली. त्यानंतर वनपाल तुषार भोरे, वनरक्षक सागर थोरवत, वनरक्षक इक्बाल पठाण, भारत भोसले तसेच वनजीव रक्षक अजित पाटील आणि सहकारी यांनी शनिवार दिनांक 15 जून रोजी सकाळी रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात केली. तळ्यात पाणी आणि गाळ असल्याने 7 तास प्रयत्न करून मगरीला पकडले. पिंजऱ्यात बंद करून मगरीला वनविभागाने ताब्यात घेऊन नैसर्गिक अधिवासात मुक्त केले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.